एक कोटी फी घेणारी बॉलिवूडची पहिली अभिनेत्री, एकशे तीन डिग्री ताप असतानाही गाण्याचं शूटिंग करणारी, तीनशेहून अधिक चित्रपटात काम करणारी आणि पद्मश्री सन्मानाने सन्मानित झालेली अभिनेत्री दुसरी तिसरी कोण नसून shridevi. ही गोष्ट आहे बॉलिवूडच्या पहिल्या लेडी सुपरस्टारची. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये तामिळनाडूतील छोट्याशा गावात जन्म, वयाच्या फक्त चौथ्या वर्षी अभिनयाची सुरुवात, एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सोलहवा सावनने बॉलिवूडमध्ये पहिलं पाऊल. पण खरी जादू रंगली एकोणीसशे त्र्याऐंशीच्या हिम्मतवालापासून. नगीना, मिस्टर इंडिया, चालबाज, प्रत्येक चित्रपटात हटके अंदाज, अप्रतिम अभिनय आणि नृत्याने प्रेक्षकांना भुरळ. इतकी लोकप्रिय की हिरोंनाही वाटायचं इन्सिक्युअर, अगदी सलमानला सुद्धा. अशी अभिनेत्री जिला पाहताच लोक तिच्या प्रेमात पडायचे आणि अगदी बोनी कपूर सुद्धा पहिल्याच नजरेत तिच्या प्रेमात पडले, ज्यावेळी ते विवाहित सुद्धा होते. shrideviसोबत काम करण्याची धडपड त्यांनी केली. त्यांच्या आईने दहा लाख फीज मागितली, पण बोनी म्हणाले, मी अकरा लाख देईन, पण मला माझ्या चित्रपटात हीच अभिनेत्री हवी आहे. मिस्टर इंडियाच्या शूटिंग दरम्यान त्यांचं नातं जवळचं झालं आणि त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये बोनी यांनी पहिल्या पत्नीला सोडून shrideviसोबत लग्न केलं. shrideviला जान्हवी आणि खुशी अशा दोन मुली आहेत. त्यांचं आयुष्य सुंदर चालू होतं, पण चोवीस फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये दुबईत shrideviंचं आकस्मिक निधन झालं आणि आपल्यातून त्या निघून गेल्या. पण आजही कॅमेऱ्यापेक्षा जास्त चमकणाऱ्या shridevi सर्वांच्या लक्षात आहेत.
अशाच एंटरटेनमेंट अपडेटसाठी SmartMarathीला फॉलो करा.